भिवापूर तालुक्यात येणाऱ्या खंडाझरी गावातील नागरिक, मजूर वर्ग आणि शेतकरी वर्गाने उमरेड विधानसभा क्षेत्राचे आमदार संजय मेश्राम यांना वाघाचा बंदोबस्त लावण्यासंदर्भात निवेदन दिले. मागील पंधरा दिवसांपासून खंडाझरी परिसरात वाघाने धुमाकूळ माजवलाय. तर एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी इंदिराबाई तुळशीराम मसराम ही महिला कापूस वेचत असताना वाघाने तिच्यावर हल्ला करून तिला घायाळ केले. मात्र तरीही वनपरिक्षेत्र अधिकारी आणि कर्मचारी यांनी बंदोबस्त लावलेला नाही. आतापर्यंत जंगलातील वाघ हा प्राण्यांवरच हल्ला करत होता, त्यामुळे या परिसरात भीतीचे वातावरण नव्हते. मात्र घडलेल्या या घटनेनंतर परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. गावकऱ्यांसमोर शेतातील मालाचे रक्षण कसे करायचे, शेतात काम कसे करायचे हा प्रश्न उभा ठाकलाय. तेव्हा यावर उपाययोजना करण्यात यावी किंवा जंगली प्राण्यांचा बंदोबस्त लावण्यात यावा अशी मागणी या निवेदनाद्वारे गावकऱ्यांनी केली आहे. तसेच संबंधित विभागाने वाघाचा शोध घेतला असता वाघ दिसून आला नाही असे म्हणण्यात आले. मात्र त्यानंतर शेतामध्ये पाटाच्या भागाने वाघ दिसून आला. या संबंधात त्वरित संबंधित कर्मचाऱ्यांना कळविण्यात आले, मात्र कुणीही याची दखल घेतली नाही आणि या वाघाने शेतमालाचे नुकसान केले. तेव्हा यापुढे कुठलेही शेतमालाचे नुकसान होणार नाही आणि जीवितहानी होणार नाही याबद्दल वन विभागाने जबाबदारी घ्यावी आणि असे न झाल्यास यास सर्वस्वी वनाधिकारी आणि वनरक्षक जबाबदार राहील असे गावकऱ्यांनी या निवेदनातून स्पष्ट केले आहे. maha darpan news करिता भुपेश पाठराबे, भिवापूर.